उद्या पार पडतंय महाराष्ट्र केसरी मैदान आणि या महाराष्ट्र केसरीच्या मैदानासाठी बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 सज्ज झाला आहे. मित्रांनो, मथुर येणार म्हणल्या मथुरचा पायरा कोण हा सर्वच मथुर प्रेमींना प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो, चर्चा चालू होती की मथुरसोबत आपल्याला सुंदर कॉकटेल पाहताना दिसेल. त्यानंतर बरेच जण चर्चा करायला लागलेत की मथुर आणि स्वराज 855 पाहताना दिसेल. पण मित्रांनो, आत्ताच्या घडीला तर असं समजतंय मथुरसोबत कॉकटेल आणि स्वराज या दोन्हीपैकी कोणी नसणार आहे. तर मथुरचा पायरा असणार आहे रुद्रा, वैभव कदम यांचा रुद्रा गिरवीचा. मित्रांनो, तुमचं मत काय, मथुर आणि रुद्रा पाहताना दिसेल का? त्यानंतर मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा या महाराष्ट्राच्या मैदानात पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर 1 तारखेच्या महाराष्ट्र केसरी मैदानात तेजा पाहताना दिसणार नाही आणि त्यावेळी अपडेट येत होते की तेजा आजार आहे आणि 7 ते 8 दिवस पाहताना दिसणार नाही. पण आता सांगण्यात येते की 99% तेजा या मैदानामध्ये पाहताना दिसू शकतो. बघूया मित्रांनो, तेजाचा फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चालत मग भेटा पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.